बिंदुताई, धैर्याले पाहन का जरासं? मी टिफिन नेऊन देतो त्याले दुकानवर. हं? बातच येतो एक घंट्यात वापस. काऊन घरी नाही येत का तर जेवायला मदन बापूजी? टिफिन नेऊन देतो काय? काय अजून घरी येईन आणि मग घरी येऊन मग जेवण, मग अजून जातीन, तेवढाच टाइम वेस्ट होते ना. त्याच्यापेक्षा मीच नेऊन देतो डब्बा तिथं. मी काल रात्रीच सांगितलं त्याले, सकाळीच जा जा, तर ये जा नको म्हटलं, डब्बा मी घेऊन येईन म्हटलं. हो म्हणे. आणि मी धैर्याला नेलं असतं संग, पण एवढ्या उन्हीमध्ये काय त्याला घेऊन जाऊ, ऊन किती तपून राहिली दुपारचा, म्हणून पाहिजा काय जरासं. तसं काही नाही, पाहतो मी, पाहतो जरासं काय चांगलंच पाहतो. येतो आरामानं, त्यानं जेवण घेऊन केलं म्हणजे मग ये मी पाहतो त्याला. तसा कुठं झोपलाय का जागा आहे? नाही, तसा तर झोपलाच आहे, पण उठला घेतला तर ध्यान ठेव जा म्हटलं असं. ठीक आहे ना, मी ठेवतो ना, ध्यान ठेवतो मी, पाहतो त्याला. जाय तू देऊन दे टिफिन जाय. ओ काका, ओ काका, झोपलेच आहे काका? ओ काका, काकू बिस्किटचा पुडा दे जा एक, पार्लेजी पार्लेजी पुडा दे जा एक. हो हो देतो देतो हो. दुकानावर ते पोरगी काका हो काका हो काका हो करून राहिली. हा, आणि हे झोपले आहे मस्त. हा, काय दुकान चालन अशानं, काय दुकान चालन आणि काय भाडं देणं होईन दुकानाचं, आणि घरात वापरायला पैसे देणं होईन आणि काय मी वापरू. ओ धैर्याचे बाबा, धैर्याचे बाबा.
अरे आली का ललिता, आणला का डब्बा?
उठून बसा पहिले, उठून बसा. इथे झोपासाठी आले काय? हा, दुकान दुकान उघडं, ते ग्राहक येऊन राहिले दुकानावर आणि तुम्ही झोपले आहे. ते एक पोरगी बिस्किटच्या पुड्यासाठी काका हो काका हो आवाज देऊन राहिली आणि तुम्ही मस्त झोपले. इथं झोपासाठी आले का? घर होय का हे?
आता पाय ललिता, एक गोष्ट सांगतो तुले, मी हाव हिंडण्या घुमणावाला माणूस, इकडे जाय तिकडे जाय. आता मले एका ठिकाणी गमत नाही बा, दुकानावर बसून राहणं काही मले गमत नाही, आळस येते, झोप येते दुकानात बसून राहणं. तर तू गोष्ट कर, एक जंगलात फिरणाऱ्या वाघाले तू पिंजऱ्यात बांधून ठेवशील तर तो राहीन काय? हं? तसंच माझ्यासारखं झालं, तू मला पिंजऱ्यात बांधून ठेवलं, नाही गमत मला असं. मला हिंडायला घुमाले पाहिजे, इकडे जाय तिकडे जाय.
काय त्यासाठी केलं मी? आपल्या फायद्यासाठीच केलं ना, आपलाच फायदा होईल ना याच्यामध्ये. बसून राहिले तुम्हाला काय फरक पडते इथं झोपल्यापेक्षा, दुकानावर येऊन झोपले तर.
पडन आता पडता पडता. आणि ते काय आणलं तर भात आणली?
नाही, भात नाही आणला अजून. भात खाऊन झोपाले? तसेच तर झोपले होते.
आता मग खाणं पिणं बी बंद करतो का बा? हा, काय आणली मग?
भाजी पोळी आणली, जेवा आणि बसले राहा खुर्चीवर, झोपू नका इथं. झोपाचं असेल तर घरी जा.
हो ललिता, असंच करतो मी, घरीच जाऊन झोपतो.
वा रे वा, आ माणूस पागायला घरी जा म्हटलं तर घरीच चालले, दुकान कोण पाहिजे? घरी धेरेले जाऊन धेरेले दूध पाजत आहे का तुम्हाला? घरी जातो म्हणून राहिले.
ललिता काहीच काही नको बोलू काहीतरी.
हो तर जेवा आणि इथं बसले राहा. हो, ग्राहकी आली पाहिजे, ग्राहकी झाली पाहिजे, नाही तर अशी तुम्हाला झोपले पाहून ग्राहक येणारच नाही. चालाच्या पहिलेच ठपून जाईन दुकान.
दे आण, जेवतो.
दुपारी डब्बा नेऊन दिली होती मदनले. हो तर आता बाई गेली होती ना, टिफिन घेऊन गेली होती ना. हो तर आता मग चहा घेऊन जाय ना, चहाची तलब आली असन त्याले. आता 4 तर वाजले, घेऊन जाय चहा त्याच्यासाठी. काय ले आता बाई, चहाची गरज काही नाही, एवढ्या उन्हामध्ये कोण चहा पिते? नाही नाही, तसंही ग्राहक फुलाय तर चहा पिवाची बी त्याला फुरसत नसन. नाही चहा बी नाही नेत, काही नाही, चालते. अहो घेऊन जाय, चहा पिवाची त्याला आदत असन, हिंडता घुमता होता तो हिंडत राय फिरत राय, वावरात बसून नाही राय. चहा नेऊन दे त्याले. असं म्हणता काय? बरं ठीक आहे, नेऊन देतो मग. हो तर दुकानावर राहते तर आता चहा आहेच किती दूर दुकान, चहा नेऊन देत जाय, पाणी नेऊन देत जाय. पाणी तर आहे तिथंच, एक डबका 5 लिटरचा डबकाच तर नेऊन ठेवलं होतं, आहे पाणी. चहा नेऊन देतो तुम्ही म्हणता तर. अम्मा हे तर आले ना. अहो कायले आले हो तुम्ही? मी चहा आणत होती ना तुमच्यासाठी. 4 वाजता घेऊन गेले का बंद करून दुकान? 4 वाजता लोक दुकान खोलते तर तुम्ही बंद करून आले काय?
चहाची तलब लागली मला, आलो चहा पिवाले. तू तर आणून देवाची राहिली नव्हती.
जराशी धीर नाही, आणून तर देत होती मी, आणून राहिली होती ना चहा. चहा पेवासाठी दुकान बंद केलं तुम्ही एवढं मोठं, काय कमी माल भरला का? 5 लाखाचा माल भरला ना, खपला नाही पाहिजे का?
खपते आरामानं. तर चहाही नाही पिऊ काय, थोडासा बाहेरही नाही निघू काय, त्याच्या तिथंच बसून राहू काय दुकानातच?
तुमच्यानं नाही होणार हो, तुमच्यानं नाही होणार, तुम्ही कामचोरच आहात. ओय ललिता, अशी कशी कामचोर म्हणतो त्याले? किती काम करते तो, त्याच्यापेक्षा पार तर कोणी काम नाही करत. काय काम करते सांगितलं काम, इकडे जाय रे बैला चालला बैल, तिकडे जाय रे गध्या चालला गधा, काय काम करते? कामचोर वानाचे आहे.
हे पाय ललिता, तू शिल्लकची बोलू नको. तुयाच काय तुया बोटावर नाही नाचन मी. तू म्हणशील बसत बसन, उठत उठन.
काय मी तुम्हाला बोटावर नाचून राहिली का, नाच म्हणून राहिली का तुम्हाला? चांगलं काम करा, चांगला व्यवसाय चालवा म्हणून राहिली, ते तुमच्या होऊन नाही राहिलं.
तू कर, तुया होते तर तू कर, मान नाही होत ते दुकान गिकान चालू ना. हो आता सांगून देतो, शिल्लकची बोलशील तर करणारच नाही.
बस आले आपल्या औकातवर. तू कर तू कर, तुमच्यानं काही नाही होत हो, तुमच्यानं काही नाही होत, तुमच्यानं काही नाही होत. मी फालतूचीच बोंबलत होती, वाय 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 वाय, का मानवऱ्याला काही देत नाही, मानवऱ्याला काही देत नाही. मानवराच मुळातच कामचोर आहे, काम करतच नाही त्याले, फक्त फेकलेले पैसे उचलायचे आहे. काय झालं हो ललिता, काऊन हो? काही नाही, माय माय नशीबच खोटं आहे. काय झालं, काय होईल? तू तू काय कर म्हणतो त्याले, काऊन त्याच्या मागं भिडली तू? त्याच्या मनात येईन त्याचं करू दे ना त्याले. तू आतापर्यंत चांगलंच करून राहिला, उपाशी मरून राहिली का तू? उपाशी थोडी मरून राहिली, 2 वखतचं खावाले भेटून राहिलं, बस रावाले भेटून राहिलं, दुसरं काय भेटून राहिलं? हातात काय हक्क आहे? काहीच नाही माझ्या हातामध्ये. म्हटलं जरा दुकान टाकलं, दुकानाचा तरी हक्क महापाशी येईन म्हटलं, ते मानवऱ्यानं होत नाही. काय करू मी आता? लेकरू घेऊ घेऊ जाऊ का तिथं दुकानात?
माना नाही होत दुकानात बसणं.
मी म्हणत होती का मानवऱ्याले काऊन नाही देत, मानवऱ्याले काऊन, मानवरा काऊन, मानवराच बेकार आहे, मा संसाराच्या गाडीचा गाडाच खराब आहे, तर काय करू? तर कशी गाडी चालवतात काय तो बापा.
असं आहे मग. मदन दुकानावर बसत नाही म्हणते. काऊन रे बा मदन, दुकान टाकून दिलं तुला, आयतो उईतो चांगला चालव.
बाबा दादा हे पा, मले काही दुकानावर बसाची, एका ठिकाणी एका जाग्यावर बसाची सवय हाय नाही आणि मले त्याच्यात इंटरेस्टही नाही.
कामचोर वनाचा कायच्याच इंटरेस्ट नाही, तर भीक मागायला पाहिजे फक्त, द्या भाऊ दे भाऊ द्या भाऊ.
मग आता काय करता? एवढ्या रुपयाचा माल भरला दुकानात, आता काय फेकून देता का माल, का 1 रुपयामध्ये देऊन देता? काय करता बोला. हं? काय करतो ललिता, आता तू सांग, आता आता सांग बरं काय करायचं आता? माल तर भरून घेतलो दुकानात, भाड्यानं घेऊनही घेतलो, भाडंही बसलो, ॲडव्हान्स बी देऊन दिलो. मी नाही नाही म्हणतच होतो, पण दादा म्हणे ललिताच्या मनाचं होऊ द्या. आता झालं तिच्या मनाचं, तर माय मन लागत नाही दुकानात, मी काय करू? अरे बा मदन, करायचं काय आहे तिथं? बसून राहायचं आहे, ग्राहक आले तर माल देवाचा आहे, पैसा घेवायचा आहे, दुसरं काय करायचं आहे रे बा? तेवढं नाही होत का तू ना? दादा हे पा, एवढं टेन्शन मा डोक्यावर पाहिजेच नाही. माया आपलं तू सांगतो, तू मोजके पैसे देतो, त्याच्यातले मी काही मा स्वतःसाठी खर्च करतो, काही काय आणायचं आहे ते आणून देतो, बाकी तू पाहतं. मा डोक्यावर टेन्शनच नाही राहत. हे दुकानाचं टेन्शन बी मा डोक्यावर पाहिजे नाही रे बा. मला असा फ्री माइंड राहिले पाहिजे.
असं फ्री माइंड राहायला पाहिजे तर लग्न कायले केलं हो तुम्ही?
ए, थांब ना हो, चुपचाप राह ना, बोलून राहिले आणि सगळं जण, तू कायले मधा मधात गोळ्या टाकून राहिले?
बोलते कसे पहा ना, फ्री माइंड राहायला पाहिजे म्हणते, कामधंदा नाही पाहिजे यायले, फक्त इकडे जाय तिकडे जाय इकडे जाय तिकडे जाय आणि थोडेसे पैसे खर्चायला पाहिजे बस. हे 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 असं कसं? आता लग्न केलं, परिवार आहे स्वतःचा, तर काही जमून बी ठेवलं पाहिजे ना. हं?
आहे ना, त्याच्या मागं मोठा भाऊ आहे, बाप आहे, अजून काय गरज आहे मग त्याला जमा करायची? हं? सांगतो.
हो तर बाबा मामाचे किती दिवस पुरणार आहे? आणि ते भाऊजी करण करण मग काय म्हणतील, मीच करू काय? मग मग कुठं जातील हे?
हा बस बस बस, एवढा वाद नको करा. फक्त आता एवढा प्रश्न आहे तर दुकानाचं काय करायचं आता? माल एवढं मोठा भरून घेतलो, मदन म्हणते बसत नाही, तर काय करायचं आहे या विचार करा फक्त आता. मी सांगू का काही? काय रे बा? राकेश बोल. तर हो, मी काय म्हणतो, आपलं टाकलं दुकान आहे मस्त, मालही भरलं आहे, मोक्यावर आहे, चालणारं दुकान आहे आणि दादाले बसायचं नाही. तर माय काय म्हणणं आहे, दुकान राहू द्यायचं, त्याले हटवायचं नाही. माल जसा आहे तसा, जसं दुकान आहे तसं राहू द्यायचं. शेतीला एक जोड धंदा पाहिजे, हे महत्वाचं. हं? राकेश पाहिजे ना मग धंदा तर पाहिजे. आता मग आता तू तो नोकरी करतो, ड्युटी करतो, मदन बसत नाही म्हणते दुकानात, तर मग आता पाहिन कोण मग दुकान? मले आणि बाबाले वावरातूनच फुरसत भेटत नाही. तर दादा हे पाय, आपल्या महिला मंडळी आहे ना घरी, किती जणी आहे? आई, वहिनी, दोन वहिनी, काजल, चार जणी आहे. हं? तर चार जणीतून एक एक जण एक एक जर दोन दोन घंटे जर दुकानावर थांबले ना तर येऊ दुकान चालते, कोणी थकत नाही आणि काही नाही. अरे हो, असं होऊ शकते. काय म्हणता मग आई बिंदू, कसं जमन नाही का?
हो जमते जमते.
ललिता, काजल, सुनबाई, तुमचं काय म्हणणं आहे, जमन?
आता काय करू, काही हरकत नाही मामाजी, चालते दोन दोन घंटे दोन दोन घंटे, हो चालून घेऊ.
चला मग ठरलं तर आता दुकान किराणा दुकान महिला मंडळचं काय, आपल्या घरच्या किराणा दुकान महिला मंडळचं. हं? तुम्ही दुकानाचं पहा करा.